उत्कृष्ट गृहिणींसाठी उपयुक्त अशा kitchen tips. नंबर एक, चहा पावडर नेहमी उकळत्या पाण्यात टाकावी, त्यामुळे त्याचा रंग आणि स्वाद छान येतो. नंबर दोन, आले पेस्ट करताना सहसा आपण त्यावरील साल फेकून देतो, तर ही काढलेली साल फेकून न देता वाळवून त्याची पावडर करून ठेवावी. ती पावडर नंतर लिंबू सरबत करताना किंवा चहामध्ये वापरावी. नंबर तीन, नॉनस्टिकच्या भांड्याला खालच्या बाजूस तेलाचे डाग पडले असतील तर भांडे उलटे करून त्यावर हार्पिक टाकून ठेवा. दहा मिनिटांनंतर घासून घ्या. भांडे अगदी स्वच्छ होईल. नंबर चार, तुरीची डाळ शिजवताना त्यामध्ये थोडे तेल व लसणाच्या दोन तीन पाकळ्या घाला, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. नंबर पाच, दही जास्त आंबट झाल्यास त्यात तीन ते चार कप पाणी टाकावे व थोड्या वेळाने ते पाणी काढून टाकावे, त्यामुळे दह्याचा आंबटपणा कमी होतो. नंबर सहा, बटाटे शिजवताना गरम पाण्यात व्हिनेगर टाकून बटाटे शिजवावे, बटाटे लवकर शिजतात. नंबर सात, कोणतीही चांदीची वस्तू घासताना टूथपेस्टने घासा, वस्तू छान चकचकीत दिसते. नंबर आठ, वरण बनवण्यासाठी किंवा वरणातील चकुल्या बनवण्यासाठी जेव्हाही आपण डाळ शिजवतो तेव्हा ती जास्त शिजवावी, म्हणजे घोटायची गरज पडत नाही आणि आपले वरण देखील चविष्ट होते. नंबर नऊ, स्वयंपाक करताना जर हाताला भाजले असेल तर त्यावर थोडेसे केळ स्मॅश करून लावल्यास हाताची आग कमी होते आणि हाताला थंडवा मिळतो. नंबर दहा, दररोज लिपस्टिक लावल्याने खूप केमिकल आपल्या पोटात जाते, म्हणून गरजेपुरताच लिपस्टिकचा वापर करावा. नंबर अकरा, आठवड्यातून दोन वेळेस मोसंबीचा ज्यूस पिल्याने आपली प्रतिकारक शक्ती चांगली राहते आणि आजारी पडण्याची शक्यता कमी होते.
नंबर बारा, दररोज एक चमचा पांढरे तीळ खाऊन त्यावर थंड पाणी पिल्याने केसांचे आरोग्य चांगले राहते. नंबर तेरा, पीठ चाळताना पिठामधील जास्त कोंडा काढू नये. कोंडा आपले पोट साफ करण्यास मदत करतो. नंबर चौदा, गाजराचा हलवा बनवण्यासाठी कोवळ्या गाजराऐवजी मोठी गाजरे आणावी, म्हणजेच किसायलाही वेळ कमी लागतो आणि हलवा देखील चविष्ट लागतो. नंबर पंधरा, गुळाच्या ढेपमधून गूळ काढताना काटेरी चमच्याच्या साहाय्याने गूळ काढल्यास कमी वेळेत जास्त गूळ काढला जातो. नंबर सोळा, भाजणीची उकड काढून चकल्या केल्यास त्या हलक्या आणि आतून बाहेरून कुरकुरीत होतात. वरळीच्या तांदळाचा भात करताना वरई चांगली भाजून मग त्याचा भात करावा, तो मऊ आणि मोकळा होतो. नंबर अठरा, मायक्रोवेव्ह ओव्हनच्या जास्त वापरामुळे कॅन्सरसारखे आजार होण्याची शक्यता वाढते. नंबर एकोणावीस, इडलीमध्ये कमी कॅलरीज असतात. याने पचन चांगले होते, जास्त वेळ पोट भरलेले राहते. आयरन आणि फायबरसुद्धा यामध्ये भरपूर असते. त्यामुळे इडली एक परिपूर्ण नाश्ता म्हणता येईल. नंबर वीस, बाजारात मिळणाऱ्या मॉइश्चरायझरऐवजी नैसर्गिकरित्या त्वचेला मॉइश्चराईज करणे नेहमीच चांगले असते. त्यासाठी आंघोळीनंतर ओल्या त्वचेवर नारळाचे तेल लावा. त्यामुळे त्वचा दिवसभर सॉफ्ट राहते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन tips आणि ट्रिक्ससोबत.